त्र्यंबकेश्वर. त्र्यंबकेश्वराच्या ज्योतिर्लिंग मंदिरामध्ये तीन लहान लहान ज्योतिर्लिंग आहेत. यांना ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तीन देवांच्या रूपात पाहिले जाते. धार्मिक मान्यतेनुसार येथे पूजा व दर्शन केल्यामुळे शिवशंकर प्रसन्न होतात व भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. त्र्यंबकेश्वर हे गोदावरी नदीच्या काठावर आहे. हे मंदिर काळ्या दगडापासून बनले आहे. मंदिराची स्थापत्यकला अद्भुत आहे. मंदिरामध्ये कोरीव कलेचे दर्शन होते. या मंदिराच्या पंचक्रोशीमध्ये कालसर्पशांती, नारायण नागबळी, त्रिपिंडी विधी, रुद्राभिषेक, महामृत्युंजय जप, लघुरुद्र, जननशांती, सिंहस्थ शांती या विधी होतात किंवा पूजा होते. त्र्यंबक ऋषीची ही भूमी आहे. तसेच गौतम ऋषी आपली पत्नी अहिल्या यांच्यासोबत या ठिकाणी राहत होते. जेव्हा या ठिकाणी दुष्काळ पडला तेव्हा गौतम ऋषींनी तपश्चर्या केली. त्यानुसार या ठिकाणी बराच काळ पाऊस पडला. येथील लिंग हे रत्नजडित मुकुटाने झाकले आहे. त्यास त्रिदेव ब्रह्मा, विष्णू, महेश यांच्या सोन्याच्या मुकुटाशी तयार झालेले आहे. त्र्यंबकेश्वर हे तीर्थक्षेत्र भगवान शंकराच्या बारा ज्योतिर्लिंगापैकी एक आहे. या मंदिरामधील विशेषता अशी आहे की मंदिरामध्ये लिंग तीन मुखी आहे, ज्यामध्ये त्रिदेव भगवान ब्रह्मा, भगवान विष्णू व भगवान शिवाचे स्वरूप आहे. इतर सर्व शिवशंकराच्या ज्योतिर्लिंगामध्ये भगवान शिवशंकर प्रमुख देवता आहेत. त्र्यंबकेश्वर हे भगवान शंकराचे सर्वात पवित्र निवासस्थान मानले जाते. हे मंदिर सुंदर सह्याद्री पर्वताच्या रांगामध्ये स्थित आहे. चारही बाजूला हिरवळ आहे, झाडे झुडपे आहेत. या ठिकाणी वातावरण शांत आहे. त्र्यंबकेश्वर हे नाशिकपासून तीस किलोमीटर अंतरावर आहे. हे एक तालुक्याचे ठिकाण आहे. त्र्यंबकेश्वरमध्ये कालसर्पदोष पूजेसाठी किंवा इतर कोणत्याही पूजेसाठी सर्वप्रथम त्र्यंबकेश्वर येथील ब्राह्मण किंवा पंडिताशी संपर्क साधावा लागतो. त्यांनी दिलेल्या वेळेनुसार किंवा नियोजन करून पूजा केली जाते. प्रथम भगवान गणेशाची पूजा केली जाते, नंतर नाग, राहू आणि केतू ग्रहाची पूजा केली जाते, त्यानंतर नवग्रहाची पूजा केली जाते, नंतर शिवशंकराची पूजा केली जाते, त्यानंतर होम हवन करून यज्ञ केला जातो. त्र्यंबकेश्वर येथे बारामाही भाविकांची गर्दी असते, परंतु श्रावण महिन्यात दर्शन घेणे सर्वात चांगले समजले जाते, कारण श्रावण महिना भगवान शंकराला समर्पित आहे. त्र्यंबकेश्वर हे भगवान शिवशंकराचे आठवे ज्योतिर्लिंग आहे. त्र्यंबकेश्वर मंदिरामध्ये मोबाईल व कॅमेरा नेण्याची परवानगी नाही. बाहेर काउंटरवर हे सर्व जमा करावे लागते.
त्र्यंबकेश्वर मंदिरामध्ये जाण्यासाठी सातशे पायऱ्या आहेत. तसेच या ठिकाणी कुशावर्त नावाचे कुंड आहे, जे गोदावरी नदीचे प्रतिकात्मक असे उगमस्थान मानले जाते. या ठिकाणी भाविक पवित्र स्नान करतात. हे ठिकाण फक्त महाराष्ट्रासाठीच नाही तर संपूर्ण भारत देशाच्या पवित्र ठिकाणापैकी एक आहे. त्र्यंबकेश्वर महामृत्युंजय मंत्र पुढीलप्रमाणे आहे. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधी पुष्टी वर्धनम उर्वारुकमिव बंधनाम्र मृत्यू मोक्ष्य मामृतात. त्र्यंबक म्हणजे तीन डोळे असलेले भगवान, जे की भगवान शिवशंकर आहेत, म्हणजेच त्र्यंबक आहेत. या मंदिराचे बांधकाम तिसरे पेशवा बालाजी बाजीराव यांनी इसवी सन सतराशे चाळीस ते सतराशे साठ या कालखंडात एका जुन्या मंदिराच्या ठिकाणी केले होते. तसेच गौतमी नदीचे एक नाव गोदावरी ही आहे. ब्रह्मा, विष्णू आणि महेश हे तिन्ही देव शिवलिंगामध्ये स्थापित आहेत. त्र्यंबकेश्वर मंदिर खूप प्राचीन आहे. मंदिराच्या आत एक लहान खड्ड्यामध्ये तीन लहान लहान शिवलिंगे आहेत. ही तीनही शिवलिंगे ब्रह्मा, विष्णू व महेश या त्रिदेवाच्या नावाने ओळखले जातात. त्र्यंबकेश्वर मंदिराच्या आजूबाजूस तीन पर्वत आहेत. त्यांना ब्रह्मगिरी, नीलगिरी व गंगाद्वार या नावाने ओळखले जाते. ब्रह्मगिरी पर्वतास शिवाचे स्वरूप मानले जाते. नीलगिरी पर्वतावर नीलंबिका देवी व दत्तगुरूचे मंदिर आहे. गंगाद्वार पर्वतावर देवी गोदावरी किंवा देवी गंगेचे मंदिर आहे. मूर्तीच्या चरणापासून पाणी थेंबाच्या स्वरूपात टिपकते, जे की जवळच्या एका कुंडामध्ये जमा होते. त्र्यंबकेश्वरास येथील राजा मानले जाते, ज्यामुळे प्रत्येक सोमवारच्या दिवशी त्र्यंबकेश्वर राजा आपल्या प्रजेची देखरेख किंवा कुशल पाहण्यासाठी नगर प्रदक्षिणेस निघतात. या फेरीमध्ये त्र्यंबकेश्वराच्या पंचमुखी सोन्याच्या मुखवट्यास पालखीतून फेरी काढली जाते. कुशावर्त तीर्थावर स्नान केले जाते. त्यानंतर मुखवट्यास मंदिरात आणल्यानंतर हिरेजडीत सुवर्णमुकुट घातला जातो. हे सर्व दृश्य त्र्यंबक महाराजांच्या राज्याभिषेकासारखे भासते. या फेरीस पाहणे किंवा प्रदक्षिणेस पाहणे एक अलौकिक अनुभव आहे. कुशावर्त तीर्थावर्ताची कथा विलक्षण आहे. ब्रह्मगिरी पर्वतावर निघालेली गोदावरी नदी सारखी अदृश्य होत होती. गोदावरी नदीच्या अदृश्य होण्यास रोखण्यासाठी गौतम ऋषींनी एका कुशाची मदत घेऊन गोदावरीस बंधनात बांधले. त्यानंतर या कुंडात नेहमी पाणी असते. या कुंडास कुशावर्त तीर्थाच्या नावाने ओळखले जाते.
कुंभस्नानाच्या वेळी शैव आखाडे या कुंडामध्ये शाही स्नान करतात. महाशिवरात्री व श्रावण महिन्यामध्ये या ठिकाणी भक्तांची गर्दी होते. भक्त प्रातःकाळी स्नान करून भगवान शिवशंकराचे दर्शन घेतात. तसेच नारायण नागबळी, कालसर्प योग यासारख्या पूजाविधी केल्या जातात. त्यामुळे येथे वर्षभर लोकांची ये जा चालू असते. त्र्यंबकेश्वर गाव नाशिकपासून अठ्ठावीस किलोमीटर अंतरावर आहे. नाशिक संपूर्ण देशामध्ये रेल्वे, सडक व वायुमार्गाने जोडले गेले आहे. नाशिकला गेल्यानंतर तेथून त्र्यंबकेश्वरला जाण्यासाठी बसने किंवा ॲटो किंवा टॅक्सीने जाऊ शकता. या त्र्यंबकेश्वर मंदिराची आख्यायिका. गौतम ऋषी आपली पत्नी अहिल्यासोबत तपोवनामध्ये राहत होते. त्यांच्याबरोबर इतर ऋषी व त्यांच्या पत्नीसुद्धा राहत होत्या. एक वेळेस त्या तपोवनामध्ये राहणाऱ्या ऋषींच्या पत्नी गौतम ऋषीच्या पत्नीवर अहिल्यावर काही गोष्टीमुळे नाराज झाल्या. त्यांनी आपल्या पतींना गौतम ऋषींना अपमानित करण्यासाठी प्रेरित केले व ऋषींनी त्यासाठी भगवान गणेशाची प्रार्थना केली. त्यांच्या आराधनेने प्रसन्न होऊन भगवान गणेश या ठिकाणी प्रकट झाले. त्यांनी त्या ऋषींना वर मागण्यास सांगितले. तेव्हा ऋषी म्हणाले, हे भगवान गणेश, तुम्ही आमच्यावर प्रसन्न असाल तर कोणत्याही प्रकारे गौतम ऋषींना या आश्रमाच्या बाहेर घालून द्या. त्यांची ही मागणी ऐकून भगवान गणेशांनी त्यांना असा वर मागू नका म्हणून खूप समजावले, परंतु ऋषींनी काही मानले नाही. शेवटी गणेशांना नाईलाजाने त्यांची मागणी मान्य करावी लागली. आपल्या भक्ताचे मन राखण्यासाठी भगवान गणेश यांनी एका दुर्बल गायीचे रूप घेतले व गौतम ऋषीच्या शेतामध्ये जाऊन राहू लागले. गाईला पीक खाताना गौतम ऋषीने पाहिले, तेव्हा त्यांनी हातामध्ये गवत घेऊन ते गाईजवळ गाईला हाकण्यासाठी हकलण्यासाठी गेले असता त्या गवताचा स्पर्श होताच ती गाय तेथेच मरून पडली. त्यानंतर मोठा ऋषीमुनींनी हाहाकार केला. सर्व ऋषी येऊन गौतम ऋषीची निर्भत्सना करायला लागले. गौतम ऋषी या घटनेने खूप आश्चर्यचकित व दुःखी झाले. सर्व ऋषी म्हणाले, तुम्ही गोहत्या केली आहे तेव्हा हा आश्रम तुम्ही सोडून दुसरीकडे जावे. गायीची हत्या करणाऱ्या जवळ राहिल्याने आम्हाला पाप लागेल. तेव्हा विवश होऊन गौतम ऋषी आपल्या पत्नीसमवेत तेथून दुसरीकडे एक कोस दूर अंतरावर जाऊन राहू लागले. तरी तेथेही ऋषींनी त्यांचे राहणे कठीण केले. गोहत्या केली आहे तेव्हा तुम्हाला वेदपाठ किंवा यज्ञादी कर्मे करण्याचा काही अधिकार नाही, असे सर्व ऋषी गौतम ऋषीला म्हणाले. तेव्हा गौतम ऋषींनी त्यावर प्रायश्चित काय आहे हे सर्व इतर ऋषींना विचारले. तेव्हा ऋषी म्हणाले की तुम्ही तिन्ही वेळेस पृथ्वीची प्रदक्षिणा करा.
तेव्हा येथे येऊन परत एक महिना व्रत करा. त्यानंतर ब्रह्मगिरी पर्वताची एकशे एक वेळेस प्रदक्षिणा पूर्ण करा अथवा गंगा नदीस येथे आणून पापांचा नाश करावा. तेव्हा गौतम ऋषींनी भगवान शिवशंकराची तपश्चर्या केली. भगवान शंकर प्रसन्न झाले व माता पार्वतीसहित तेथे प्रकट झाले. भगवान शंकरांनी गौतम ऋषीस वरदान मागण्यास सांगितले. तेव्हा गौतम ऋषीने गंगेस येथे आणावे असे वरदान शिवशंकराकडे मागितले. शिवशंकरांनी हे मान्य केले, परंतु देवी गंगाने शर्त ठेवली की जर भगवान शंकर येथे राहत असतील तर त्या तेथे राहण्यास तयार आहेत. भगवान शंकरांनी त्या ठिकाणी राहण्यास संमती दिली. तेव्हा शिवशंकरांनी त्या ठिकाणी जटा आपटल्या व तेथून गंगेचा उगम झाला. त्या नदीसच गोदावरी नदी असेही म्हणतात. गौतम ऋषींनी गंगेस या ठिकाणी आणले म्हणून या नदीस गौतमी हेही एक नाव आहे. अशा प्रकारे भगवान शंकराचे पवित्र निवासस्थान असलेले हे ठिकाण त्र्यंबकेश्वर या नावाने प्रसिद्ध झाले. जय शिवशंकर. ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.